नमस्कार. जुन्या रूढी परंपरा जाणून घेण्याच्या संकल्प चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शीतळा सप्तमीबद्दल माहिती घेऊया. शिळा सप्तमी किंवा शीतळा सप्तमी हा एक पारंपरिक सण आहे. हा सण श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील सप्तमी तिथीला येतो. या दिवशी शीतळा देवीची पूजा केली जाते. ही पूजा आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी व रक्षणासाठी करायची परंपरा आहे. मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, त्यांचे पाण्यापासून रक्षण व्हावे म्हणून हा सण साजरा करण्यात येतो. हा सण प्रत्येकजण आपल्या परंपरेनुसार साजरा करतात. घरातील चूल, शेगडी, आधुनिक युगात गॅस, स्टोव्ह व इतर स्वयंपाक शिजत असलेल्या साधनांची स्वच्छता करून त्यांची पूजा करतात. या दिवशी शीतळा देवीची पूजा करतात. अर्थात चूल, गॅस पेटवत नाही, कारण शीतळा माता चुलीजवळ वावरत असते. त्यामुळे आपण गॅस, चूल स्वच्छ करून तिला छान रांगोळी काढतो, हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करतो आणि तिला शिळ्या अन्नाचा नैवेद्य दाखवतो. एका कथेनुसार राजाने आपल्या सुनेला माहेरी पाठवून तिचा मुलगा तलावाला अर्पण केला आणि त्यामुळे तलावाला खूप पाणी आले. पण जेव्हा ती माहेरून परत येत होती तेव्हा तिने तलावाला पाणी बघून बरोबर आणलेली शिदोरी म्हणजे दही भाताचा नैवेद्य तलावाला दिला आणि तिला तिचा मुलगा परत मिळाला, अशी आपल्या पुराणात कथा आहे. म्हणून शीतला देवीला जलदेवतेचे प्रतीक मानून जलाशयाची पूजा करण्याचीही प्रथा आहे. या पूजेने मुलांना ताप, कांजण्या, गोवरसारखे आजार होत नाही आणि त्यांच्यावरील संकट दूर होतात, त्यांचे पाण्यापासून रक्षण होते अशी धारणा आहे. षष्टीच्या दिवशी संध्याकाळी खाद्यपदार्थ तयार करून ठेवले जातात आणि सप्तमीला या पदार्थाचे नैवेद्य दाखवून प्रसाद ग्रहण केला जातो. काही ठिकाणी तयार केलेले अन्न हे शीतला मातेच्या मंदिरात जाऊन नैवेद्य दाखवतात किंवा एखादा तलाव, नदीला केलेला प्रसाद अर्पण करतात आणि मग ते शिळे अन्न घरातील सगळे प्राशन करतात. प्रत्येकजण आपल्या परंपरेनुसार पदार्थ बनवतात. आमच्याकडे गुळपापडीचे लाडू, दहीभात, तिखट गोड पुऱ्या आणि इतर पदार्थ केले जातात. काही ठिकाणी ओली हरभऱ्याची डाळ, आंब्याचे रोप किंवा डहाळ गॅसवर अर्पण करतात. श्रावण महिना हा पावसाळ्यातील महिना असतो आणि या काळात पचनशक्ती कमकुवत असते. पूर्वीच्या काळी श्रावण महिन्यात किंवा चातुर्मासात कांदा लसूण बंद करून किंवा अनेक उपवास करून खाण्याचे काही नियम पाळले जायचे. एक दिवस शिळे अन्न खाणे ही पण एक उपवासाची किंवा विश्रांतीची पद्धत आहे. आपले प्रत्येक सण साजरा करण्यामागे धार्मिक, पौराणिक, वैज्ञानिक, पारंपरिक दृष्टिकोन तर आहेच, श्रद्धाही आहे. आपल्या मुलांना हे समजून सांगूया. धन्यवाद.